विधानसभेच्या निकालापासून उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू आहेत. अशातच काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या बैठकीला शिंदे गैरहजर राहिले होते. त्यामुळे पुन्हा एकदा Eknath Shinde यांच्या नाराजीच्या चर्चांना उधाण आले. या संदर्भात मंत्री Uday Samant यांनी माध्यमांसमोर स्पष्टीकरण दिले. यावेळी सामंत यांनी वर्षा बंगल्यावरून संजय राऊतांना टोला सुद्धा लगावलाय. पाहुयात सामंत काय म्हणाले.
मला असं वाटतं की चर्चा ह्या सूत्रांच्या माध्यमातून होतात. माननीय Eknath Shinde साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ते संवेदनशील आहेत, ते भावनाप्रधान आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक झाली आणि अभूतपूर्व असं यश महायुतीला मिळालं. शिवसेनेचा विचार करता सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट शिवसेनेच्या इतिहासामध्ये यावेळी राहिलेला Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली. मला असं वाटतं की नाराजीच्या बातम्या या कदाचित पसरवल्या जात आहेत, पण Eknath Shinde साहेब हे फार मोठ्या मनाचे आहेत, त्याच्यामुळे ते नाराज असूच शकत नाहीत. ते शिवसैनिकांना ताकद देणारे आहेत, जनतेच्या विकासासाठी झटणारे आहेत. त्याच्यामुळे काही वैयक्तिक कारणांमुळे ते जर उपस्थित राहू शकले नसतील तर त्याचं राजकीय भांडवल होऊ नये आणि ते विरोधकांनी करू नये, ही माझी विनंती आहे.
मुख्यमंत्री झाले मात्र ते वर्षा बंगल्यावरती जायला घाबरतात. ते वर्षा बंगला पुन्हा एकदा तोडून बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. काय येतो?
मला असं वाटतं की त्याच वर्षा बंगल्यानं मागच्या अडीच वर्षामध्ये लाखो महाराष्ट्रातील लोक बघितली. जो वर्षा बंगला हा काही वैयक्तिक लोकांसाठी बंद होता, स्वतःसाठी वापरला जायचा, परंतु जनतेला कधी बघता आला नाही, तो माननीय Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेनं बघितला. आता मला असं वाटतं थोडा मेंटेनन्स जर त्या ठिकाणी चालू असेल तर त्याला देखील राजकीय वलय द्यायची काही आवश्यकता नाही.
काळी जादू केले, लिंबू सापडले, अशा प्रकारचे वेगळे वेगळे विधान येतात, याकडे कसं?
मला असं वाटतं तुम्ही सकाळी नऊ वाजता मुलाखत घेणं बंद केलं की काळू जादी पण बंद होईल. काय झालं की म्हणजे तुमचा सगळ्यांचा आदर ठेवून सांगतो, मी पण परवा पुण्यामध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय, आता Eknath Shinde साहेबांची परवानगी घेऊन त्यांच्या अगोदर अर्धा तास मी आता पत्रकार परिषद सुरू करणार आहे. त्यामुळे त्यांचं एवढं किती मनावर तुम्ही घेता, महाराष्ट्राच्या जनतेनं मनावर घेतलं.
Bureau report, Star Maharashtra News, Thane.